तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता काल इकडे ऐश्वर्याने मात्र नीलला तिकडं सोहमला क्रीम देण्यासाठी पाठवलेलं असतं आणि तिला सारंगसोबतचा बदला घ्यायचा असतो, म्हणून तिनं त्या लॅपटॉपमधले सगळे कंपनी अकाउंटचा डेटा पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करून घेतलेला असतो. आता त्यानंतर ऐश्वर्या मात्र एका माणसाला भेटायला जाते. गेल्यानंतर त्याला दाखवते सगळे ते डॉक्युमेंटचे तिनं झेरॉक्स वगैरे मारलेले असतात. आता त्यानंतर ती ऐश्वर्या त्याला सांगू लागते की की रूपम कॉस्मेटिक या कंपनीचे डॉक्युमेंट्स आहेत, याच्यामध्ये ना काहीतरी चुकीचं आहे, तू बघून घे. आता त्यावेळी तो माणूस बघू लागतो, पण त्याच्यामध्ये काही चुकीचं नसतंच. पण त्यावेळी ऐश्वर्या मात्र त्याला पैसे दाखवते. ज्यावेळी ऐश्वर्या त्याला पैसे देते त्यावेळी तो माणूस डायरेक्टली ऐश्वर्याला सांगू लागतो की मॅडम, तुमचं काम झाल्याशिवाय राहणारच नाही, तुमचं काम नक्की होणार. आता त्यावेळी ऐश्वर्याच्या डोक्यात एकच राहतं, हा सारंग मला सतत खाली दाखवत असतो, आता त्यानंतर मला त्याचा बदला घ्यायचाच आहे, मला माझं स्थान त्या घरामध्ये ना परत मिळवायचं आहे. ऐश्वर्याचं आता हे एवढंच असतं, त्याच्यामुळे तिनं खूप मोठं पाऊल उचललेलं असतं. दुसरीकडे मात्र कंपनीमध्ये किरण, सावली, सारंग असतात. तेवढ्याच वेळात कंपनीतलाच एक व्यक्ती येतो आणि सारंगला सांगू लागतो की सारंग सर, आपल्या कंपनीचे ना बँक अकाउंट इन्कम टॅक्सवाल्याने सील केले आहे. आता त्या मुलाने तसं सांगितल्याच्या नंतर सावली, सारंग आणि किरणला तर खूप मोठा धक्का बसतो. सारंगला कळत नसतं, सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं काय व्यवस्थित असताना ह्या इन्कम टॅक्सवाल्याने आमचे बँक अकाउंट सील कसे काय केले असतील. सारंग मात्र त्याच विचारात पडतो. दुसरीकडे घरी गेल्यावर घरी त्रिलोत्तमा असते. त्यानंतर सावली घरी जाते तर ऐश्वर्याला अगोदरच हे सगळं काही माहिती राहतं, त्यामुळे ऐश्वर्या सावली तर खूप घाबरलेली राहते. सावलीला आता त्रिलोत्तमाला कसं सांगावं हेच कळत नसतं. त्यावेळी ऐश्वर्या मात्र आता सावलीकडून तिच्या तोंडाने हे सत्य सांगायचं असतं त्रिलोत्तमाला, तेच काढून घेण्याचा प्रयत्न करते. आता सावली मात्र शांत जाऊन उभी राहते. तेवढ्या वेळात ऐश्वर्या म्हणते, काय गं, काय झालंय तुला, इतकी शांत का उभी आहेत, आईंशी काही बोलायचं आहे का? का तुझ्या हातून मागच्या वेळेस जी चूक घडली होती तशी काही परत चूक बिक्त घडली नाही ना? आता त्यावेळी सावली डायरेक्टली सांगून सांगते, खरं तर मॅडम आपल्या कंपनीचे सगळे अकाउंट नाहीत का इन्कम टॅक्सवाल्यांनी सील केले आहेत आणि आता ते सील पण झाले आहेत. आता त्यावेळी हे ऐकल्यानंतर त्रिलोत्तमालाही खूप मोठा धक्का बसतो. जेव्हापासून ही मुलगी कंपनीमध्ये कामाला लागली ना, काही ना काहीतरी घडतच आहे. त्रिलोत्तमाचा तर हा पक्का शब्द राहतो. त्यानंतर तिलोत्तमा, अमृता, चक्क मात्र तारा पण घाबरून जाते. त्यांनाही कळत नसतं की अचानक कसं होऊ शकतं, इन्कम टॅक्सवाल्याने आमचे बँक अकाउंट का सील केले असतील. आता सावली आणि सारंग मात्र या विषयाच्या मुळाशी जाऊन हिचा शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. आता याची ना ऐश्वर्याला खबरही नसते. मात्र ऐश्वर्या तात्पुरतं तिला फक्त सारंगला नीचा दाखवायचा असतो, त्याच्यामुळेच तिनं हा सगळा घोळ घातलेला असतो. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. सावली आणि सारंग मात्र जे काही सत्य आहे ते समोर आणतो आणि ज्या माणसाने याच्यामध्ये खोडी केली त्या माणसाला पकडतो. उद्याच्या भागामध्ये नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.